भविष्यात उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडीतून मोकळं करतील, असा दावा चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलाय.
काँग्रेस तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कधीही उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री म्हणून स्वीकारणार नाही, कारण शरद पवार यांना आता सुप्रिया सुळे, नाना पटोले यांना मुख्यमंत्री करायचंय. उद्धव ठाकरे यांनी केवळ मुख्यमंत्री पदासाठी भाजपला सोडलं. उद्धव ठाकरेंना तर भविष्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस महाविकास आघाडीतूनच मोकळं करतील, अशी टीका भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. उद्धव ठाकरे यांना पुन्हा मुख्यमंत्री व्हायचं असल्यानं ते दिल्लीत जाऊन हातपाय जोडत आहेत. शरद पवार सुद्धा उद्धव ठाकरेंना कंटाळले आहेत. भविष्यामध्ये शरद पवार यांनी मला मुख्यमंत्री केलं नाही असंही उद्धव ठाकरे म्हणतील. काँग्रेसनं दिल्लीतून ठाकरे यांना परत पाठवलंय. संजय राऊत मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून उद्धव ठाकरेंचं नाव घेत आहेत, मात्र त्यांच्या शब्दाला आता महाविकास आघाडीत किंमतच राहिली नाही, असंही बावनकुळे यावेळी म्हणाले. तसंच पुढे बोलताना ते म्हणाले की शरद पवारांना केंद्र सरकारनं दिलेल्या झेड प्लस सुरक्षेविषयी अनेकांना कुतूहल वाटत आहे, तसंच चर्चा रंगल्या आहेत. परंतु शरद पवारांसारख्या ज्येष्ठ नेत्याबाबत आम्हाला आदर आहे. त्यांच्याबाबत कुठलीही अनुचित घटना घडू नये यासाठी त्यांना केंद्रानं सुरक्षा दिली आहे. मागील काही काळात अनेक जण नेत्यांचे रस्ते अडवत आहेत, रास्ता रोको करत आहेत. त्या ठिकाणी काही वेगळं घडू नये असं वाटत असल्यानं पवारांना उच्च दर्जाची सुरक्षा दिली असल्याचं भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं.
टीएनएस फिटनेस आमचा पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी वार्षिक वर्धापन दिन आहे. सायंकाळी सहा नंतर आम्ही तीर्थप्रसादासाठी आपण सर्वांना आमंत्रित करीत आहोत. या प्रसंगी आम्ही मेगा ऑफर जाहीर केलेली आहे. वार्षिक मेंबरशिप बरोबर एक महिना पर्सनल ट्रेनिंग देण्यात येणार आहे, फक्त आणि फक्त नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. तर आजच भेट द्या, आजच संपर्क करा. आमचा पत्ता T N S Fitness, first floor, Chippa Complex, opposite Old W T College, near Pachapet, Solapur. Contact eight zero double five zero double nine double nine, eight zero double five two four double nine double nine. T N S Fitness, the best rated excellence, best business award of twenty twenty-four. It's T N S Gym. It's a fully air-conditioned professional gym with professional trainers, biomechanically designed machineries, super style of durability and style. We serve cardio, strength, aerobics, CrossFit, Zumba, body fit, circuit training, steam, lockers, showers and much more. Our timings are five thirty A M to ten thirty P M, eleven A M to one thirty P M. It's only for
रक्षाबंधन और लाडकी बहन योजना पर संदीप ट्रेडर्स से पाए बेहतरीन डील्स. इस रक्षाबंधन पर संदीप ट्रेडर्स की खास पेशकश, लाडकी बहन योजना के तहत जबरदस्त ऑफर्स. संदीप ट्रेडर्स से रक्षाबंधन और लाडकी बहन योजना का जश्न मनाए, पाए सबसे बेहतरीन डील्स. लाडकी बहन योजना और रक्षाबंधन पर संदीप ट्रेडर्स की ओर से खास डील्स का फायदा उठाए. हैवल्स मिक्सर दो हजार नौ सौ निन्यानवे रुपए से स्टार्ट, दो बर्नर स्टोव एक हजार नौ सौ निन्यानवे रुपए से स्टार्ट, तीन बर्नर स्टोव दो हजार नौ सौ निन्यानवे रुपीस, चार बर्नर स्टोव चार हजार नौ सौ निन्यानवे रुपीस, गैशियर पाँच हजार चार सौ निन्यानवे रुपीस, चिमनी बारह हजार नौ सौ निन्यानवे rupees. Sandeep Traders, gas appliances and domestic appliances, नौ सौ बत्तीस शुक्रवार पेठ, भावसार रोड, सोलापूर.